तर सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अचानक दिल्ली दौऱ्यावरती प्रचंड मोठे तर्कवितर्क लढवले जात आहेत. शिंदेंनी गुपचूप दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये भाजपच्या बड्या नेत्यांशी त्यांनी चर्चा केली अशी माहिती आहे. तसंच महापालिका निवडणुका, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. हे तर्कवितर्क नक्की काय आहेत आणि कशा पद्धतीने होतात आपण बघूयात. तर पहिला तर्क असा आहे की शिंदेंचा दौरा सुप्रीम कोर्टातल्या शिवसेना पक्ष आणि चिन्हावरच्या सुनावणी संबंधी होता. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर राष्ट्रीय स्तरावरच्या बदलासाठी अन्य राज्यप्रमुखांच्या चर्चेसाठी दौरा असावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती भाजपच्या केंद्रीय नेत्यांसोबत चर्चेसाठी हा दौरा असावा. महत्त्वाचा तर्क असा आहे की ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे mahayuti ला किती फटका बसू शकतो यावर चर्चेसाठी दौरा असावा. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे मराठी मतांमध्ये किती आणि कुठे फरक पडू शकतो यावर कदाचित चर्चा झाली असावी. raj thackeray आणि शिंदेंच्या शिवसेनेसोबतच्या युती संदर्भातही खलबतं झाली असावीत. ठाकरे बंधू एकत्र झाल्यास अमराठी मतं mahayuti ला एक गठ्ठा मिळतील का यावरही चर्चा झाली असावी असे तर्क सध्या केले जात आहेत. ठाकरे बंधूंचा सामना करण्यासाठी अन्य नेत्यांना सोबत घेतल्यास मराठी मतांचं विभाजन होईल का या मुद्द्यावरही चर्चा झाली असावी.